जिज्ञासेतून जन्माला आलेला सिद्धांत. Albert Einstein एक असा माणूस ज्याने जगाला विचारण्याची नवी दिशा दिली. लहानपणापासूनच त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी होती. शाळेत त्यांना अनेकदा मंदबुद्धी म्हटले गेले, पण त्यांचे मन जगातल्या रहस्यांना उलगडण्यात रमलेले असे. एक दिवस जेव्हा ते फक्त सोळा वर्षांचे होते, त्यांनी एक कल्पना केली. जर कोणी प्रकाशाच्या वेगाने धावत असेल तर त्याला जग कसे दिसेल? हा साधा प्रश्न त्यांच्या मनात अनेक दिवस घोळत राहिला. पारंपरिक भौतिकशास्त्राच्या नियमांनुसार हे शक्य नव्हते, पण आईन्स्टाईन यांनी हार मानली नाही. ते या प्रश्नाच्या मुळाशी गेले. अनेक वर्षे त्यांनी यावर विचार केला, वेगवेगळ्या शक्यता पडताळून पाहिल्या. एकोणीसशे पाच साली वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्यांनी आपले विशेष सापेक्षता सिद्धांत, स्पेशल थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी मांडले. या सिद्धांताने वेळ आणि अवकाश यांच्याबद्दलची आपली पारंपरिक समजूत बदलून टाकली. त्यांनी सांगितले की वेळ आणि अवकाश हे स्थिर नसून ते सापेक्ष आहेत, म्हणजे ते निरीक्षक आणि त्यांच्या गतीवर अवलंबून असतात. त्यांचा प्रसिद्ध समीकरण ई बरोबर एम सी वर्ग ऊर्जा आणि वस्तुमान यांच्यातील संबंध स्पष्ट करतो. हा सिद्धांत लगेच स्वीकारला गेला नाही. अनेक भौतिकशास्त्रज्ञांना तो समजायला आणि स्वीकारायला वेळ लागला. पण आईन्स्टाईन आपल्या विचारांवर ठाम होते. ते शांतपणे आपले म्हणणे मांडत राहिले. त्यांनी आपले सिद्धांत गणिताच्या आधारावर सिद्ध केले. त्यांच्यातील चिकाटी आणि सत्य शोधण्याची तीव्र इच्छाशक्तीमुळेच ते जगाला एक नवीन दृष्टी देऊ शकले. आईन्स्टाईन यांचे जीवन हे केवळ वैज्ञानिक शोधांपुरते मर्यादित नव्हते. ते एक मानवतावादी होते आणि त्यांनी जगामध्ये शांतता नांदावी यासाठी नेहमी प्रयत्न केले. त्यांच्या साध्या राहणीमानाने आणि स्पष्ट विचारांनी लोकांना नेहमीच आकर्षित केले. Albert Einstein यांची गोष्ट आपल्याला शिकवते की प्रश्न विचारणे आणि त्यावर विचार करत राहणे किती महत्त्वाचे आहे. जगाने जरी आपल्या विचारांना नाकारले तरी जर आपल्यात सत्य शोधण्याची जिद्द असेल तर आपण मोठे बदल घडवू शकतो. त्यांचे जीवन हे जिज्ञासेचे आणि कधीही हार न मानण्याचे एक उत्तम उदाहरण आहे.